श्री स्वामी समर्थ. दत्त जन्मोत्सव त्यानिमित्त गुरुचरित्र पारायण आपण करायला पाहिजे. अठ्ठावीस तारखेपासून अठ्ठावीस नोव्हेंबर पासून गुरुचरित्र पारायण आहे ते सुरू होत आहे. प्रत्येकाने गुरुचरित्र पारायण करावं. जे नवीन असतील त्यांनी गुरुचरित्र हा शब्द किंवा गुरुचरित्र पोथीला खूप जण घाबरतात. मनामधली भीती दूर करून आपल्याला जर दत्त महाराज समजून घ्यायचे असेल, श्रीपाद श्रीवल्लभ महाराज असेल, नरसिंह सरस्वती स्वामी महाराज असेल, आपल्याला त्यांना जर समजून घ्यायचं असेल तर जे नवीन असेल किंवा जुने असेल, कोणी असेल, त्यांनी गुरुचरित्र वाचावं. गुरुचरित्र वाचावं. तुम्ही गुरुचरित्र स्वतः वाचल्याशिवाय तुम्हाला गुरुचरित्र म्हणजे काय हे समजणार नाही. जशी साखर गोड आहे, साखर ही गोड आहे, पण कधी आपण जेव्हा ती साखर खाल्ल्यानंतर समजेल ना, तसंच गुरुचरित्र आपण स्वतः वाचल्यानंतर त्यामध्ये काय काय आहे, साठाव्या वर्षी कसं काय बाळ होतं, हे सगळी दत्त महाराजांची किमया आहे. म्हणून प्रत्येकाने गुरुचरित्र पारायण दत्त जन्मोत्सवानिमित्त प्रत्येकाने अठ्ठावीस तारखेपासून तर प्रत्येकाने करावं. आणि गुरुचरित्रामध्ये एवढी ताकद आहे की आपलं मन प्रसन्न होतं. सगळे नियम पाळून जर गुरुचरित्र पारायण जर आपण जर केलं त्याची फलश्रुती खूप आहे. दत्त महाराजांना ओळखायचं असेल, दत्त महाराजांबद्दल माहिती जाणून घ्यायची असेल तर गुरुचरित्राशिवाय पर्याय नाही. मनामध्ये भीती न ठेवता गुरुचरित्र पारायण करायचं. महिलांनी पण गुरुचरित्र पारायण करू शकता. दिंडोरीप्रणीत पोथी आहे ती तुम्ही वाचू शकता. आणि वाचायचं, मनापासून गुरुचरित्र पारायण करायचं आणि मनापासून जर तुम्ही सेवा केली तर दत्त महाराज दर्शन देत असतात. दत्त महाराजांना खूप जणांची इच्छा असते की दत्त महाराजांनी आम्हाला दर्शन द्यावं. तुम्ही गुरुचरित्र पारायण अवश्य वाचावं. त्याचा जो अनुभव आहे ते तुम्हाला शंभर टक्के अनुभव येईल. आणि महाराजांचा अनुभव म्हणजे दत्त महाराज सदैव आपल्या पाठीशी असतात बघा. म्हणून गुरुचरित्र पारायण प्रत्येकाने वाचावं, पोथी घ्यावी, वाचावं, मनापासून सेवा करा, तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमी पडणार नाही. आणि दत्त महाराजांच्या ज्या सगळ्या लीला आहेत त्या गुरुचरित्रामध्ये आहे. आणि गुरुचरित्रामध्ये आपण जेव्हा स्वतः वाचतो तर त्याचा अनुभव हा वेगळा असतो. म्हणून स्वतः वाचावं, सगळे नियम पाळून जर आपण गुरुचरित्र वाचलं तर आपल्याला मनामध्ये भीती राहणार नाही. आपला प्रपंच तर चालूच राहणार आहे, आयुष्यभर प्रपंच आहे आपल्याला, प्रपंच सगळ्यांनाच आहे. पण प्रपंचामधून थोडा वेळ काढून सात दिवसाचं गुरुचरित्र पारायण प्रत्येकाने करावं. नवीन असेल, जुने असेल, प्रत्येकाने करावं. न घाबरता गुरुचरित्र पारायण करावं. दत्त महाराजांची इच्छा असेल तरच आपण गुरुचरित्र पारायण करू शकता, अन्यथा गुरुचरित्र पारायण कोणीही करू शकत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.